तुला गाव जत्रा आहे हो. आता हिने तीन वेळा तुला गेला, तुझा फोन काय लागत नाही. तेव्हा एवढा वाजत तुला माहित आहे वहिनी तुमचे पैसे देते, कमी पडले तर मी बोलतो. बाळाने सांगितलं राजन काकांनी चकाचक आला होता, त्यांनी मला 15 आले पनवेलला ते यायला 700 रुपये वाहन, 300 रुपये वाटा असा त्यांनी सांगितला होता.
जवळ जवळ तिकडे होती ना गावाची आपल्यावरती घाटावर, त्याला पण नसेल त्याला म्हणजे गाठ लावला 200 रुपये नसेल त्याला.
वहिनीच्या पापडा टेस्टच भारी आहे ना. घ्या, लाजू नका, घ्या.
प्लास्टर करायचे, असा फायबर लावायचा आहे, असा लावायचा आहे.
हा असं भारी.
तो आर्टिकेट बनवावं लागेल, भावदोड लावतो ते.
वरचा किचन तरी करते, बाथरूम किचन. हा, असा खालच्या रूमला करायचा आणि वरती प्लास्टर आणि हे किचन बांधायचं, बाथरूम.
डन डन. शेफ.
कधी कराल, कधी या?
चांगलं वाटतं.
हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार. कालचा ब्लॉग बघितलाच असेल, अलिबागचा काल आलेलो आणि आत्ता उठलोय जस्ट, भाकरी बिकरी खाल्लेली आहे आणि आता जाऊ आपण देवारात मांडवखारला. चला, स्वाती गेली ती नारंगी नाक्यावरती आणि मच्छी घेऊन आले. दाखवतो मला काय घेऊन आले ते आता दुपारच्याला जेवायला. बारीक बारीक चिमणे आहेत आणि कटले आणलेत तळ्यातले.
काय नाही करणार. मग काय आवडतं?
दुसरा काय नाही भेटला?
काही नाही. तुमच्या बायकोला विचारलं काय पाहिजे.
ते कुठं जातील चिमण्या? पोटात तरी जातील काय? कापूनच जातील त्यांचा. नाही.
तरी करू.
डायरेक्ट सरळ खाली, पाय खाली टाकला असता तर मार खाल्ला असता वर.
हा, खाली ए, शेपटी घे, शेपटी, शेपटी घे.
एक्सिलेटर. नको काय एवढा पण काय. पारावर जा, डायरेक्ट पारावर खाली. किती त्याला उडवलास तरी चालेल.
चला तर मित्र, आमची तयारी झालेली आहे. आम्ही चाललो आता गाव जत्रेला मांडवखारला. तिला तू आकाश पाळण्यामध्ये बसला की टोरा टोरा बसणार आहे? आकाश पाळणा की टोरा टोरा? छोटी ट्रेन मध्ये बसणार ना?
तुम्ही डबी इथे ठेवली?
कुठली?
क्रीमची नाही?
नाही.
आमची हर्षलने ठेवली.
मी काढलीच नाही. चला, आता निघालोय आम्ही. आत्ता वाजले 12:30. पोरं पण येतात पाळण्यात बसायला. असतील ना टोरा टोरा पाळणा मिळणारे असतील.
बघू दे मी जरा कशी दिसते फोटो.
हम्म?
अरे अशी दाखवा ना.
आम्ही पण येतो.
चला, पाळण्यात बसायला चला मांडवखारच्या गाव जत्रेला.
आम्ही चाललोय चालत तळ्यावरून, गणपती विसर्जन करतात तिथे चाललोय त्याच रोडने.
तुमचं घेऊन पद्धत.
बांधावरशी या, बांधावरशी. बांधावरशी बरोबर या चालत.
मम्मी साडी
मध्येच लागले नदी, पार करा नदी.
आता बघूया कोण पहिला पार करतो.
ब्रिज लागला, ब्रिज.
काय एवढी ब्रांच ए चालू नका आले.
एक घ्या.
आधी आई खाते तिथे.
सानू डायरेक्ट ढाम डूब डूब ठाप.
ये
बोट चला इंदा
चला.
चला चालत जायची मजाच वेगळी. काय कालचा ब्लॉग अपलोड केलाय, अजून सीन नाही केलाय, प्रायव्हेटच ठेवलाय.
ब्लॉग अपलोड केला.
क्वालिटी येणार नाही लवकर ना, टाइम लागतं.
नको नको, घरी गेलं तुम्ही तरी
घरी गेल्यावर काय
घरी गेलं. हा बघा जाम, हो जाम बघा जाम.
झाडावर एक आंबा नाही.
घ्या उचलून. हे बघ इथं ओरडत
दुसऱ्या
ते कोणाचे माहिती आहे? बघा बसलं झालं.
त्या आत्या हाय, आत्या हाय. आत्या पापड.
कधी आला? मी काल आले.
आम्ही मी काल आलो.
मी आहे इथेच होती. मी नाही मसाला कुठायला आले, इथेच थांबलेली होती.
आई पण होती.
हा आई गेली आज घरी. आज आमची गाव जत्रा आहे ना.
बरं आहे.
गाव जत्रा आहे ना.
गाव जत्रा मांडवकरची आज.
आज आहे. हा.
हो
मामा.
मामा कामाला गेले.
तेच जायचं.
आता गणपती विसर्जनचा येईल आपला तळा.
हे घोडे
तोडलं तुम्ही?
एक तोडलेला ना, तोडलं.
नाही, तिने तोडला.
कुठे?
तुम्हीच
खिशात भरला लगेच?
चोरी पण केली. अरे अरे
सानू चोर आहे.
सांगून
जाताना हे जाताना फटाफट धडा धडा धडा. दुपारचं कोण नसेल.
ये देखो.
तळा सुकला पार.
बंदच केला ना तो आता, बंदच केलं.
हा मांडवकारचा येत असतील गणपती. मांडवकारचे कुठे जातील गणपती विसर्जनला?
हा तो पावसात भरोसा.
मग बंद केला काय?
पाणी
पहिल्यांदा टाकताना भीती वाटायची, नंतर
येत असेल ना त्यामुळे लहानपणी उड्या मारत.
खड्डा बघा कुठं कुठं खोल. हा बघ इथंच खड्डा आहे.
हार्ट शेपच आहे. नाही, थोडासा अजून व्हायला पाहिजे होतं.
काय
आम्ही उड्या टाकायचो ना.
गटरात?
नाही, इथं मस्त तलाव होता. वगैरे मस्त घालायचं ना.
बर काय
काय
तुम्ही पण कुर्ता वगैरे मस्त घालायचा ना, शर्ट वगैरे.
कुर्ता घालत होता? बंद आहे.
डायरेक्ट पाया पडायला जाऊ शकतो आपण.
हा
हा, नाही कडी आहे.
बोलते चोर आले चोर आले.
कशाला
काल बोलले ना तुला?
कोण
काल तूच तर बोलत होती, गेलतो तिकडे.
तुम्ही हनुमंताच्या, हनुमंताच्या जवळ
चला जेवायला बसा.
जेवणाची पण सोय केली इथे.
ए बघ.
इथून पहिला रस्ता होता जायला, त्या साईडला जायला.
तरी पण दिसतोय.
पाऊस येईल.
हा काय दिसू तिथे तर काय घातलं दिसणार नाही का?
घातलं विसरलं.
बैलगाडीवर बैल कुठे आहेत?
पाटलांचा बैल दोन.
बैल कुठे आहे?
बैल फरार, तेव्हा तिकडे बांधून ठेवले आहेत. दिसले? तेव्हा इथे आहेत. बरा ऊन नाही तर तापलं असते सगळे, है ना? ए शानू.
मामा तुम्ही आलात म्हणून त्यांनी आवाज केला.
कोणी मग
बैलाने.
काल काय टोपी होती गरम ऊन काल हे मध्ये हेल्मेट.
काल उडली असते गाडीवरती टोपी.
अहो तिकडे नाही वडापाव
नाही, देवरात जातो पहिला बोललो.
नाही इकडं आम्ही गाडी
काकी बरं वाटतं ना?
अजून ठणठणीत आहे.
नको राहू दे वस्तू.
Fibre fibre
गरम होतं का? नाही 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 गरम होतं.
ना इथं ना वरती जाम गरम,
बघा म्हणजे असं बोलवते ना, पण त्या याच्या रूम मध्ये नाही ना आपण तिकडच्या रूम मध्ये रे, त्या घरात
वरती जाम गरम.
फायबर.
त्या रूम मध्ये मी सांगते पप्पांना. आणि भिंती कलर मारून नुसत्या हे होत, मग वाट लागते अशी.
या काय हे बघ, या अशा झालेल्या पण या लोकांना
किती वेळ काढायचा कलर नाही आहे, पण चांगलं काम झालं
हा
यो माझा
ना. सगळी नाही माझी बाई, भावाची माझी
सगळी नाही, चार बाबा.
चार चार चार.
ही बाई, आई ही आणि हा बाई, हा मोठा पोरगा,
ही ही
तो त्यांना काय आमची ओळख नाही.
हा तो आणि हा माझी, हा आणि ही भावाची दोघी जणी.
नको.
झाले कापा कापी चालू झाली काय?
हो एवढा नको भाऊ बरे आहेत ना.
ठेव बरं.
केव्हा आले?
आत्ताच. कुठं बसायचा?
कुठं बसतो काय होते.
तर तुझी कोण कोण?
माझा हा आणि ही हा बारकी.
आणि ही बारकी.
आंबा खाल ना.
हा
संत्याना आला?
निघाला आत्ता.
निघाले आत्ता निघाले.
मी कालच आलोय.
ते कालच आले, थोडं अलिबागला काम होतं ना, मग ते कालच आले.
मी आलो रे मग.
झाले चालू केले वर्गणी?
हा.
वर्गणी चालू केली काय?
चालू केली वर्गणी
भर.
पैसे घ्यायचे चालू केले?
तू भरलेच नाही तर भरून द्यायचा.
मी आता तर आलोय. येते देवरात जाऊन येते, नंतर जाता तसंच जाईल मी.
हा.
बाहेर पडू आम्ही.
किती वाजतील?
5, 5:30ला येऊ, 5लाच येऊ.
बरोबर.
जेवू आणि आपण रांजणखारला जाऊ.
कुठे?
रांजणखारला.
तुला याने बाळ्याने आमंत्रण केलं?
नाही, कधी आहे?
2 तारखेला.
हा का? नाही आमंत्रण. तिथं आता गेल्यावर आमंत्रण दिलं आता.
हा, घ्या आता मला हे मी बोले आता जाऊन रांजणखारला आलो की जातो आम्ही,
नाही, करणार आहे WhatsApp.
हा.
असं येत नाही, पण असं जातो बघायला. मागे पण झाले जाम सुजलेलं आहे ना.
चिनूला भेटायला.
पोराचं पोरीचं आहे.
चिनूला?
भेटायला.
कोण चिनू?
आमची.
तुमची चिनू?
मग
कोण विचाराल?
चिनू. चिनू का?
असे असे.
चला अजून पुढे जाम आंबे खावायचे आहेत.
हात चिकट झाला.
हात बी धुवू नका, एकदा धुवा शेवटला.
आता आम्ही दोघांनी बाटा खाल्ला, तुम्ही दोघांनी बाटा खा. चला एंटर झालेली आहे. पापड इथे सुकवले. पापडच आहे ना? काय बंद आहे का? चल.
हा, बा, बसला? बरं आहे ना आई?
आली.
घरीच विसरलो. आपला देवाराव.
ताई प्रसाद. प्रसाद कोण आहे? अरे तो नारंगी.
शिंगाळे शिंगाळे.
एवढी?
मग ते बघ कलरचे पण आहेत.
मी दादा.
A few moments later.
आता जेवून येतो, जेवून येतो. काय काय जेवून येतो बाबा, बसवतो. बसू दे, जेवून येतो. नको, जेवून येऊ. यायचं मी येतो, जेवून येतो बाबा, देतो बसू.
बसू का नको का राहू?
माझी लीलूबाई कुठं आहे?
ठीक आहे.
अरे लीलूबाई हो आमची. आणि तू?
ही सखूबाई, बाजूची सखूबाई.
सखूबाई. बस बस बाय, बस कुठची?
नको, मी खाली बसते, मला खाली गार वाटते.
नाही नाही, चौघांना नाही माझी, दोनच आहे. ही भावाची पोरगी.
नाही, ही एक आमची निलूबाई, हा आमचा महादेव शेठ.
आणि हा
महादेव शेठ.
इथे पण फायबर लावलं.
मग मित्र मित्र दोघं, ते दोघं मित्र मित्र.
सगळीकडे तसंच.
भांडूपच्या इंच्या
हा.
भांडूची
विलोईंची मी काय जेवायला सांगू
हा जाऊ जाऊ जाऊ, मी येतो येईल तेव्हा आता पैसे भरून जातो.
म्हणजे लगेच सांगितलंय मी, तू गावाच्या इथे बसून घे थंड कडक
भाऊ किती घेतले तुझे पैसे?
हो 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 हो, तुमचे नशीब
हो,
350.
चांगलं होता ना, तर काय केलं असं दादू ना आला
350.
मग
नशीब तांदळाच्या पुस्तक आता आलो वैताग.
वासवांचे किती माहिती जास्त गेलेत. 1030 रुपये होतील आपले वाटतं.
हे तर थंड बिंड काय
हा,
हो, आमचे हो,
दे.
1030.
आमचे किती गेले पैसे? जास्त गेले
वासवांचे किती गेलेत?
हा
पैसे. किती मटणाचे?
वासवानचे वाढवले वाटतं.
फायदा बरं
700 रुपये आहे, 700, 750, 800, 850 पर्यंत झाले.
हा
नाही.
मग आलाय का मोठा भाऊ?
नाही दिले.
आहे.
कसलं काय ते? असा
हे बघ काय
हे बघ हा असं भाईला.
फायबर लावायचा आहे, असा लावायचा आहे.
असं मी नाही लावत.
तो आर्टिकेट बनवावं लागेल. भाऊ लावतो ते.
हे असं करायचा, ए महादेव असं करायचा.
वरचा किचन तरी करतील, बाथरूम किचन माझे. हा, असा खालच्या रूमला करायचा आणि वरती प्लास्टर आणि हे किचन बांधायचं बाथरूम.
Done done done. Shift.
कधी कराल? कधी या?
चांगलं वाटतं.
मग नाव सांग. आनंदी.
काय ऐकायला कमी येते बाबा, जोरात आवाज. काय दिलूबा, आपली परीक्षा झाली? हा? कधी मास्क कधी घेतली ही दोघा?
काय काय माझी लाडे झाले की तब्येत होते उगाच दम बिम लागायला.
मग दमायमा लागतो, दम बिम लागतो मग नंतर. तर सुकड्या ते बरं आहे.
काय मग आता तुमच्याला सोयरी बसाची
हं? नाही, शिक्षा आहे अजून. सोयरी कसा बसून चालेल?
काय हो
सोयरी बसायची का पुढच्या?
मग काय आलं राजा मग
लगेच आला ना अॅनिव्हर्सरीला? पहिली पहिली अॅनिव्हर्सरी इकडेच केली ना? फोटो बघितला. अॅनिव्हर्सरी 8 तारखेला होती ना, तुला बोललो. पहिली अॅनिव्हर्सरी अशी काय?
ला वहिनीच ती तळण पापड घ्या जोड.
जेव्हा वेळ नको, जेवण केलं मागाशी आज.
ए साईडला प्रांजू. अरे बघ ना
बाटली कुठं आहे?
हो
साईडला.
बाटली
हो, असं तर गेलं चालतं, मी केलं की खालची.
उनका ऑर्डर है, उनका ऑर्डर वीडियो है.
ए साईड ए चालू करते
बंद फॅन बंद
नको,
बाबा.
नाही जाते फक्त
पात्र्यांच्या तिथं उभारा होतोय तुम्हाला,
गोळा खावेत.
काय
पात्र्यांच्या तिथं उभारा होतोय तुम्हाला. गरम नाही
तिकडे जातो ते त्या जातो मी एसी एसी लावले ना त्या रूममध्ये.
नाही.
अरे काय काय
पीओपी म्हणून.
मी बोलले जेवायलाच या
हो,
हा
ना.
खाते.
येऊ येऊ असला.
वहिनीच्या पापडा टेस्टच भारी आहे ना? घ्या, लाजू नका, घ्या.
नको नको नको, एवढं काय नाही.
दुपारचे 2 वाजलेत. हा भरले ना पिशवी? बोललो घे तर ऐकत नाही. 2.
वहिनी सांगा जेवून घे, मामीला फोन लागते का बघ.
तुला गाव जत्रा आहे हो, गेला का फोन? अगं हिने तीन वेळा तुला गेला, तुझा फोन काय लागत नाही. तेव्हा एवढा वाजत तुला माहित आहे वहिनी मोजके पैसे देते, कमी पडले तर मी बदल. बाळाने सांगितलं राजन काकांनी चकाचक आला होता, त्यांनी मला चंदन आली पनवेलला ते द्यायला 700 रुपये वाहन, 300 रुपये वाटा असा त्यांनी सांगितला होता. 1000 रुपये तुला माहिती आहे मोजके देईल, जास्ती पैसे दारू पितात ना, पैसा जास्त देणार नाही. नाही तुझं नाही तरी मी रात्री बोलतो, अरे लाव त्याला फोन मला समजू दे. नेमके मग उगाच
जवळ जवळ तिकडे होती ना गावाची अख्ख्या वरती घाटावर, त्याला कोण नसेल त्याला म्हणजे घाट लावला 200 रुपये नसेल त्याला.
कुठल्या घरी?
पाचच्या.
मावशी चाल जात आहे. जाम बारीक झाली. तुमच्या एवढी झाली आता. चाला पटापट, काय चालता हो. हे बघ, सकाळचा पडतोय पाऊस आणि दुपारचा एकदम कडक ऊन, तापाला झालंय. चला आता 2:30 वाजता पोहोचलोय आम्ही. वहिनी पण आमची जेवाची थांबली होती. जेवायला आता काय मावरा, चिमण्या आणि कटले.
असं काय?
काय तुला काय पाहिजे? का आंबा दिला बाटा.
2 hours later.
चला मटण वाटप चालू आहे.
आकर्ष अशोक पाटील, नरेश हिराचंद पाटील.
चला आता मित्रांनो, जस्ट आता मटण घेऊन आलोय आणि आता चाललोय रांजणखारला वहिनींच्या आईकडे. पोरं गेलेत पुढे, आता वहिनी स्वाती यांना घेऊन चाललोय. आमची काटीवाली मावशी.
जागा होईल ना ऍक्टिव्हवरती?
होईल.
वहिनीलाच मोठी जागा लागते.
होईल.
तू पुढे बस मग.
काय माणसं गाडी वहिनीची गाडी.
चला जाऊया आता रांजणखारला डायरेक्ट.
से हाय.
चला वहिनी दादू आलेला आहे मटण घेवायला.
स्वाती स्वाती शिव्या देईल.
मोठी गाडी घेऊन आली. चल मग जा सावकाश.
सावकाश आता धक्का मारत मारत जाते गाडी.
चला बाय बाय. चला तर मित्रांनो आता आलो रांजणखारमध्ये वहिनींच्या आईकडे आणि पांगी खेळते. वहिनी तर बोलली पांगी बोल. आता 6 दाखव दाखव.
नाही चालत.
सरळ सरळ मार, स्ट्रेट मार, मार स्ट्रेट.
ते बॅट हातात.
ब्लॉगर वर्सेस स्वरा धुमाल. पहिला बॉल मिस मिस मिस. चला नेक्स्ट बॉल. वाईड आहे पूर्ण बाहेर. आता हा बॉल वाटतं 6 जाणार आहे.
जाणार आहे की हो.
6.
बेबी बा
चालले बाबा. तिसरा बॉल.
अरे बाबा
कुठे बॉल गेला? शॉट.
बघ बॉल कुठे गेला. मामाने 6 मारला.
स्लो बॉल टाका.
कसं वाटतं तुम्हाला 6 खाऊन?
बस आता यॉर्कर टाकेल.
ए टू टाक, टू टाक.
ते आले ते पोरगी त्यांच्या गाडीचं सामान दिलं आम्ही अर्धा. त्यांनी बोलले असलं आम्ही पण आलो असतो गाडीत, त्या गेलो असतो घरी. गाडी नाही ना हे. हा दोघं आम्ही बसने आलो, पोरगी आणि बसने आणि हे आणि पोरगा जातील गाडी.
मी काल आलो ना.
काल आला तू? अलिबागला.
काल अलिबागला.
अलिबागला गेलो काम होतं.
रूम भाड्यानेच आहे.
6 7.
चला नरेश भाऊने दिले आपल्याला भाकऱ्या. चला आता मटण शिजलाय. आता काढून ठेवलंस की काय? अंडी अंडा आहे का फंडा? भाऊ कोण झोपतो पहिला? इथं इथं चेपला वाटतं.
कोण फोडते दाखवायचं तुम्ही, एक पण दिसणार नाही.
शिवनी बा पूर्ण त्याला दोन तुकडे केले. हे बघ, जिंकली.
ए भाई.
चला या, भाकरी, अंडा आणि मटन.
हिला तळीला तुकडी द्या वहिनी ती.
गाव जत्रेचं मटन खावायला या. चला, आता आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.